रस प्यायला ये म्हणलं माय.
डोंगर.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
हॅलो गाईज, तर कसे आहे तुम्ही? स्वागत तुमचं रितेश युट्यूब चॅनल मध्ये. तर मित्रांनो, आज डायरेक्ट मालातूनच ब्लॉग स्टार्ट केलाय. इकडे दर्श भाई पण आलाय, बावके पण आलाय. तो आंबा घाला आलाय इकडे. आंबा तुटलाय त्याला, त्याचा काय नाही पारला म्हणतो. आंबा पारलाय का बघायला झाला. बावके आलाय म्हणून काय आंबा काय बाठा पण नाही भेटायचा. भेटला झालं, दोन भेटलं.
अरे असा आंबा मी काय आलो, पोरांनाच आले नाही भेटे ना.
आता मला एक एक मला नाही भेटत.
असंच लागतो आंबा.
बघू दर्श.
अरे बघ,
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
<laughs>
पोरं येते ना.
मला मला नाही भेटला आंबाट. मागं राहिलो पण काय फायदा नाही आला.
आंबा भारी आहे.
अजून टेस्ट लागली इड्या. काय दिप्या, तिकडे आम्हाला एक जागेवरती गेम करायचे, पण काय आता आज त्याचा योग आला, बघूया आहे का नाही.
योग आलेला आहे ना, आम्ही खरोखर जाणार आहे.
जाणारच आहे तिथं. तिथली गेम होणार म्हणजे होणार.
रस्ता दाखवणार डायरेक्ट आंबे खाली पोहोचलो दाखवून.
हा, मग काय डायरेक्ट रस्ता बिस्ता नाही, डायरेक्ट आंबा ना आंब्याच्या वरचा.
हे आंबा भारी होता पण जरा ह्या झाला.
दे कर का तुम्ही.
नाही पाठवा. आंबा भारी होता बघ ना त्या इथं.
मुंग्या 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 लागले ना त्याला जाम. हो काय काय
ते आंबा खाला.
या.
त्या पाठ्याला.
आ गया ऊपर चढ़ा है आंबा हिलाने के लिए और आंबा धड़ाधड़ पाड़ रहे, देख सकते हो.
जागा नको दाखवू. एक ठेवा का मला एक.
कुठे दिसत नाही.
ठेव ठेव.
ये देख सकते हो.
आंबा का?
आम.
बारिश होणार बारिश. आता बघा पाऊल ठेवलं.
खरबुजा माकड.
बुरा लगता है भाई, आप लोग भी जानते हो यार.
रे पावक्या, खरबुजा माकड.
तो कसं आहे यार.
रिता चल अंगणीला आंबा खा.
तर गाईज, आता आम्ही इथं रील काढायला आलो. बावके शेड आपस खाते अजून दीप शेट पण आहे. हे बघा, इथे उभा राहणार मी, इथे ठुमकणार मी. बावक्या तिकडून ते अजून आंबा सुकायला घातलाय वन मॅन.
आंबा सुकाची सीझन.
सीझन आहे नाही हो.
आम्हाला इथं
मधीच पाणी जा गोटी भेटले पॉट.
इथं
लाईट बी त्याने किती
हम्म. चला गाईज, आगे पेट्रोल पेट्रोल पेते
रस प्यायला ये म्हणलं माय.
पेट्रोल.
भेटला बर तुला घे.
दारू आहे, वास घे.
मी घेतलाय.
ही काय दारू आहे काय आदमी मशीन टाक मस्त लागते.
पेट्रोल बे जरा पेट्रोल बे.
यांनी प्यालतं पेट्रोल.
राखेल थोडा देसी काम आहे.
म्हातारी
ठेव.
भारी लागतो.
ठेव मग नको चालेल.
गोड आहे, गोड आहे, गोड आहे हो ना.
काय आताच आम्ही रील्स काढून आलो ना गप्प बसलो. हे बघा आता एडिट करतो थोडीशा बावक्याच्या फोन मध्ये. मग काय त्या पुढचा बघतो.
क्या बोलना चाहते हो आप?
काय?
क्या काय बोल बोलशील तू?
नाही जाऊन आल्या आल्या मला.
हा ती दारू पेली ना म्हणून.
ए आंबे
काय जे बघा कुठून वाया वाया शिंडून आलं काय रे, कुठे गेल तर तामच्या हातात काय हातात काय तरी बघ काय आंबा आणला जांभला का ते जांभला शेता फिरायला बघू काय.
आंबा आंबा
नाही आंबे नाही रे.
नाही.
करवंद आणि जांभळे.
हो आम्ही कधी बघत नाही ना, आम्ही कधी बघितलं, आम्ही नवीन. अरे बेस्टीला बेस्टीला द्यायचा असतील, बेस्टीला द्यायचा असतील. इथं नुसतं आकाशात गोट्या घ्यायच्या.
बालमा जिंकला तिकडे. बालमा जिंकला.
आपल्या आजो पालाला पालाला आजो दंगा दंगा. ठोक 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 ठोक. किती किती काढल्या?
वीस गोटे.
जागेवरती दोन मिनिटात दोन मिनिटात पोरांचा वाटून लावला. ये बघ बघ यांचा काय द्या पाऊस पडलाय त्याच्याबद्दल काय बोलाल तुम्ही?
काय बोलायचं?
वाट लावलं इथे.
नाही, पावसाळ्याला गेलं ऊन आलाय.
वाट लावायला घेतलं इकडे इकडे.
वाट लागली.
हे बघा, पाणी बिणी बघा किती झालं.
आंबा मग दाखव ना एवढं आणलंय कचरा.
अरे हे बघ सगळी का आंबा आलाय.
इतकं आहे.
हा हापूस काय मेला असे होते ना आंबा.
कुठं आहे? जा घरी चल.
चल जा चल. कंटाळा आला असल्या पावसात.
कंटाळा आला, खेळ.
वाट लावल्या वाल्या लागल्या.
वाल्या लागल्या ना.
काय?
One hour later.
तर काय आता आम्ही चालला उल्हासनगरला कपडा आणायला. हे बघा.
कुणाला कपडे घ्यायचे?
माहित कुणाला घ्यायचे, जास्त काम करायचे फक्त दुसरं काम. हा मग चला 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 टाइम झाला.
चल बस चल बस.
चालूच पाहिजे आता नाही ऐकायचा. सध्या मार्केट गाडी बिडी आली. थांब. काय आता आम्ही आलो स्टेशन ट्रेन येते.
त्याला घ्यायचा ना मग.
हे बघा, त्याला नको, त्याने मोठा नशा चाललेला त्याला, याला पण चालवलाय. अरे इकडं हो जाशील बिशील वाऱ्याच्या सगळं.
नाईटला गेलता तो झोपायची म्हणून झोपला.
हा ना, तो त्याला नाही ना दाखवला. चाय योग चाय योग.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
ए, ती का गाडी नाही आपली, तो का टेम्पो नाही आला आत कर.
मला वाटलं टेम्पो.
गर्दी असं गर्दी जा.
धाव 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 धाव. नाही.
गाईज, आम्ही गाडीमध्ये तर लईच गर्दी होती. आता आम्ही स्टेशनला स्टेशनला अरे साला घाण करतोय कुठं पण. मग काय, चलो चलो तो हम चलते हैं.
त्यांना मग
नको.
A few moments later.
तर काय आताच आम्ही स्टेशनला बसलो, पक्क फिरून आलो, कारण शूट करायला नाही भेटला, कारण गर्दी पण तेवढी होती. काय सांगू ना काय रो सांग वैताग आला फार, म्हणून काय शूट नाही करायला भेटला.
काय नाही काय. वैताग आला फार.
इकडे अजून बाबा शो बाबू शोनत चालू आहे, तरी आम्ही आहे नुसती बारवर करता हिंडलो पण जाम.
बंद वाटत.
अजून एक फेरी यायला लागेल, बघू आता. जाम कंटाळा आला.
आता बघू रितेशच्या लक्षात राहिलाय का नाही.
तर काय आता पोहोचलो नेरळला आम्ही. इथंच आपला ब्लॉग एंड करतो. आवडला असेल लाईक शेअर.